mahayuti सरकारचं रखडलेलं खाते वाटप अखेर जाहीर झालेलं आहे आणि आता खाते वाटपानंतर पालकमंत्री पदावरून रस्सीखेच पाहायला मिळत आहे. खाते वाटपासंदर्भात महायुतीमध्ये जोरदार रस्सीखेच पाहायला मिळाली होती आणि त्याच्यामुळे सात दिवस मंत्र्यांना आपल्याला कुठलं खातं मिळणार यासाठी प्रतीक्षा पाहावी लागली होती. पण आता पालकमंत्री पदावरून सुद्धा अशीच काहीशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते, कारण त्या त्या जिल्ह्यामध्ये तिथे असलेल्या मंत्र्यांनी मीच या जिल्ह्याचा पालकमंत्री होणार असा दावा केलेला आहे. म्हणजेच तीनही पक्षांतील मंत्र्यांनी पालकमंत्री पदावर दावा केल्याने आता महायुतीसाठी ही डोकेदुखी वाढलेली आहे. त्या जिल्ह्यामध्ये कोण पालकमंत्री होणार हा प्रश्न आता उपस्थित होत आहे. कुठल्या जिल्ह्यांमध्ये नेमकं अशा प्रकारची रस्सीखेच चालू आहे आणि त्या जिल्ह्यांमध्ये पालकमंत्री कोण होऊ शकतो हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहोत रायगड या जिल्ह्याच्या माध्यमातून. आता ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण हे सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. त्या जिल्ह्यांमध्ये असलेल्या आमदारांची संख्या नेमकी किती आहे आणि पालकमंत्री पदावरून कुठल्या मंत्र्यांमध्ये स्पर्धा आहे, रेस सुरू आहे, हे आपण या ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. रायगडमध्ये जर आपण बघितलं तर तिथे अजित पवार गटाच्या अदिती तटकरे आणि भरत गोगावले शिंदेच्या शिवसेनेचे या दोन मंत्र्यांमध्ये आपल्याला रस्सीखेच पाहायला मिळते. अदिती तटकरे रायगडच्या पालकमंत्री आधी होत्या, आता सुद्धा अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून अदिती तटकरे पालकमंत्री होण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले जात आहेत. सुनील तटकरे रायगडवरचा दावा सोडणार नाही असं बोललं जात आहे, पण दुसरीकडे bharat gogawale सुद्धा मीच रायगडचा पालकमंत्री होणार असं थेटपणे म्हणत आहेत. त्याच्यामुळे महायुतीमधीलच दोन पक्षांमध्ये आता पालकमंत्री पदावरून इथे आपल्याला रस्सीखेच पाहायला मिळते. आता आमदारांचं संख्याबळ इथे किती आहे यावर जर आपण बघितलं तर शिवसेनेचे तीन आमदार, भाजपचे तीन आमदार आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचा एक आमदार असं संख्याबळ जरी रायगडमध्ये असलं तरी सुनील तटकरेंची ताकद रायगडमध्ये असल्यामुळे अदिती तटकरे पालकमंत्री होऊ शकतात. पण तिकडे bharat gogawale सुद्धा जर फॉर्म्युला पालकमंत्री पदाचा असा ठरला की ज्या ज्यांचं ज्या पक्षाचं जास्त संख्याबळ त्यांचे आमदार असं बोललं जातंय की असा फॉर्म्युला असू शकतो, त्या फॉर्म्युलानुसार bharat gogawale हे सुद्धा पालकमंत्री होऊ शकतात असं बोललं जातंय. त्याच्यामुळे या दोन मंत्र्यांमध्ये रायगडचा पालकमंत्री कोण होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुढे जर आपण बघितलं तर पुढच्या जिल्ह्यामध्ये म्हणजेच साताऱ्यामध्ये कोण पालकमंत्री होणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. तब्बल चार मंत्रिपदं साताऱ्याला मिळालेली आहेत. आता याच्यामध्ये shivendraraje bhosale, जयकुमार गोरे, मकरंद पाटील आणि शंभूराज देसाई यांच्यामध्ये पालकमंत्री पदावरून स्पर्धा आहे. आपण जर बघितलं तर shivendraraje bhosale आणि शंभूराज देसाई या दोन मंत्र्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुप्त संघर्ष चालू आहे असं बोललं जातं. त्याच्यामुळे पालकमंत्री साताऱ्याचा कोण होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. शंभूराज देसाईंनी साताऱ्याचं पालकमंत्रीपद आधी पालकमंत्री शंभूराज देसाई होते, पण तिकडे shivendraraje bhosale सुद्धा पालकमंत्री पदासाठी आग्रही असल्याचं बोललं जात आहे. आता संख्याबळ आपण बघितलं आमदारांचं तर भाजपचे चार आमदार, राष्ट्रवादीचे दोन आमदार आणि शिवसेनेचे दोन आमदार आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता साताऱ्याचं यावेळचं पालकमंत्रीपद कुणाला मिळतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुढे जर आपण बघितलं तर पुढच्या जिल्ह्यामध्ये कोण पालकमंत्री होणार ते सुद्धा आपण पाहणार आहोत. पुणे जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर पुण्यामध्ये अजित पवार आणि chandrakant patil या दोघांमध्ये पालकमंत्री पदावरून रेस आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुण्याचं पालकमंत्रीपद chandrakant patil यांनी सुद्धा आधी ते पुण्याचे पालकमंत्री होते, अजित पवार सुद्धा पुण्याचे पालकमंत्री होते, अजित पवारांच्या आधी chandrakant patil हे पुण्याचे पालकमंत्री होते. त्याच्यामुळे जर आपण संख्याबळानुसार गेलो तर भाजपचे नऊ आमदार पुण्यात आहेत आणि राष्ट्रवादीचे आठ आमदार आहेत. उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार पुण्यामध्ये असलेला पालकमंत्री पदाचा दावा सोडतील का? chandrakant patil सुद्धा पालकमंत्री पदासाठी आग्रही आहेत. आता ते यावरचा दावा सोडतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. संख्याबळावरून chandrakant patil यांना विचारलं असता ते असं म्हणाले होते की संख्याबळावर काहीच नसतं, ज्यांचा जास्त अनुभव आहे तो पालकमंत्री होऊ शकतो. त्याच्यामुळे आता पुण्याचं पालकमंत्री पद यावेळी कुणाकडे जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुढे आपण बघणार आहोत कोणता जिल्हा आहे जिथे पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. संभाजीनगर जिल्हा. संभाजीनगरमध्ये sanjay shirsat आणि भाजपचे अतुल सावे यांच्यामध्ये पालकमंत्री पदावरून आपल्याला रेस पाहायला मिळतीये. sanjay shirsat यांनी थेट असं सांगून टाकलेलं आहे की संभाजीनगरचा पालकमंत्री मीच होणार, पण तिकडे भाजपचे अतुल सावे यांचे कार्यकर्ते सुद्धा अतुल सावे हे पालकमंत्री व्हावे यासाठी आग्रही आहेत. त्याच्यामुळे भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये रस्सीखेच पालकमंत्री पदावरून आपल्याला पाहायला मिळते. भाजपचे तीन आमदार आणि शिवसेनेचे सहा आमदार आपल्याला संभाजीनगरमध्ये पाहायला मिळत आहेत. त्याच्यामुळे संख्याबळानुसार आपण जर गेलो तर तिकडे शिवसेनेचं जास्त वर्चस्व आपल्याला पाहायला मिळतोय, पण अतुल सावे यांच्याकडून सुद्धा पालकमंत्री पदावरून दावा केल्याने संभाजीनगरचा पालकमंत्री कोण होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुढचा कुठला जिल्हा आहे जिथे पालकमंत्री पदावरून रस्सीखेच पाहायला मिळते ते आपण पाहणार आहोत. बीड जिल्हा, जो santosh deshmukh हत्या प्रकरणावरून मोठ्या प्रमाणामध्ये आता चर्चेत आलेला आहे. dhananjay munde तिथे मंत्री आहेत आणि तेच dhananjay munde आणि पंकजा मुंडे आता पालकमंत्री पदाच्या रेसमध्ये आपल्याला बीडमध्ये पाहायला मिळत आहे. बीडमध्ये santosh deshmukh हत्या प्रकरण मोठ्या प्रमाणामध्ये गाजत आहे आणि dhananjay munde यांचं नाव या सगळ्या प्रकरणामध्ये आता समोर येत आहे. dhananjay munde यांचं मंत्रीपदच काढून टाका अशी मागणी होत असताना आता पालकमंत्रीपद धनंजय मुंडेंना देण्याची रिस्क राष्ट्रवादी करेल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरीकडे पंकजा मुंडे यांचं सुद्धा नाव पालकमंत्रीपदाच्या रेसमध्ये आहे. त्याच्यामुळे या दोन भाऊ बहिणींमध्ये बीडचं पालकमंत्रीपद कुणाला मिळतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. दोन्ही मंत्री आधी सुद्धा पालकमंत्री राहिलेले आहेत, त्याच्यामुळे आता कोण पालकमंत्री होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. भाजपचे दोन आमदार राष्ट्रवादीचे तीन आमदार आणि शरद पवार गटाचा एक आमदार असं आपल्याला संख्याबळ बीडमध्ये पाहायला मिळतंय. आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जरी जास्त आमदार असले तरी धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद देण्याची रिस्क अजित पवार गट घेऊ शकतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुढे आपण पाहणार आहोत पुढचा जिल्हा नेमका कोणता आहे. आपण जर बघितलं तर ठाण्यामध्ये सुद्धा पालकमंत्री पदावरून मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे, गणेश नाईक आणि प्रताप सरनाईक यांच्यामध्ये आपल्याला इकडे पालकमंत्री पदासाठी मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धा असलेली पाहायला मिळते. आता एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक हे जरी शिवसेनेमध्ये असले तरी मुख्यमंत्री असताना शिंदेंनी आपल्याकडे पालकमंत्रीपद घेतलं होतं ठाण्याचं, त्याच्यामुळे आता ते पालकमंत्रीपद स्वतःकडेच ठेवतात की प्रताप सरनाईक यांच्याकडे देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण दुसरीकडे गणेश नाईक यांना सुद्धा आता भाजपनं मंत्री बनवलेलं आहे, त्याच्यामुळे पालकमंत्रीपदाच्या रेसमध्ये आता गणेश नाईक सुद्धा आलेला आहे. त्याच्यामुळे भाजप पालकमंत्रीपद आपल्याकडे ठेवतं की ते शिवसेनेकडे देतं आणि शिवसेनेने भाजप आणि शिवसेनेकडे भाजपने पालकमंत्रीपद जर दिलं तर शिंदे ते स्वतःकडे ठेवतात की प्रताप सरनाईकांकडे देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. भाजपचे नऊ आमदार आणि शिवसेनेचे सहा आमदार आपल्याला ठाण्यामध्ये पाहायला मिळत आहेत. त्याच्यामुळे आता ठाण्याचं पालकमंत्रीपद नेमकं कुणाकडे जातं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच जर आपण बघितलं तर हे सगळे काही जिल्हे होते जिथे पालकमंत्री पदावरून आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीमध्येच रस्सीखेच पाहायला मिळत आहे. बीड असेल, ठाणे असेल, त्याचबरोबर संभाजीनगर, सातारा असेल, या सगळ्या जिल्ह्यांमध्ये त्याच पक्षातील त्यांच्याच पक्षातील नेत्यांनी, महायुतीमधीलच नेत्यांनी पालकमंत्री पदावर दावा केलेला आहे. त्याच्यामुळे आता महायुतीमध्ये कशा प्रकारे पुढचा पालकमंत्रीपद दिलं जातं, या जिल्ह्यांचे पालकमंत्री पुढे कोण होतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, हे जे जिल्हे आता आपण तुम्हाला सगळ्यांना सांगितले या जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद कुणाला मिळावं, बीडच्या पालकमंत्रीपदावर तुम्हाला एकूणच काय वाटतं हे सगळं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. Mumbai Tak ला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.